बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. नमस्कार, मी प्रज्ञा पोवळे. आपण पाहताय ABP Majha. बुलेटिनची सुरुवात करूया बातम्यांचा वेगवान आढावा घेऊन. मतचोरीवरून राहुल गांधींकडून पुन्हा आरोपांचा बॉम्ब. कर्नाटकातल्या आळंदमध्ये 6018 तर महाराष्ट्रातील राजुरा मतदारसंघात 6800 मतदार हटवल्याचा राहुल गांधींचा दावा. लवकरच हायड्रोजन बॉम्ब आणणार, ॲडिशन डिलिशनचा प्रकार संशयास्पद. ॲडिशन डिलिशनसाठी एकत्र यंत्रणा वापरली जाते, राहुल गांधींचा आरोप. आम्हाला निवडणूक आयोगात मदत मिळायला सुरुवात झाली आहे, पूर्वी मिळत नव्हती, राहुल गांधींचा खळबळजनक दावा. आरोपानंतर निवडणूक आयोगाचाही राहुल गांधींना मुद्देसूद उत्तर. राहुल गांधींनी केलेले आरोप निराधार आणि अयोग्य, मतदारांना पूर्वकल्पना दिल्याशिवाय नावं हटवली जाऊ शकत नाहीत, आयोगाचं उत्तर, सूत्रांची माहिती. मतचोरीवरून राहुल गांधींकडून पुन्हा आरोपांचा बॉम्ब. कर्नाटकातल्या आळंदमध्ये 6018 तर महाराष्ट्रातील राजुरा मतदारसंघात 6800 मतदार हटवल्याचा दावा. राहुल गांधींनी केलेले आरोप हे अगदी योग्य. महाराष्ट्रातील अनेक मतदारसंघांमध्ये अशा प्रकारे मतचोरी झाली. महाराष्ट्राचे काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची प्रतिक्रिया. या मतचोरीमुळेच राजुऱ्यात भाजपचा अनपेक्षित विजय झाल्याचंही वक्तव्य. पराभव का झाला त्याचं आत्मपरीक्षण करायचं सोडून राहुल गांधी त्यांची शक्ती रडीचा डाव खेळण्यात घालवतायत. भाजपचे मुंबई अध्यक्ष अमित साटम यांची राहुल गांधींच्या आरोपांवर टीका. येणाऱ्या निवडणुकांमध्येही काँग्रेसचा बँड वाजणार, अमित साटम यांचा काँग्रेसवर निशाणा. राहुल गांधी मतचोरीचे बादशहा असल्याची भाजपच्या केशव उपाध्ये यांची टीका. केवळ आरोप करून उपयोग नसतो तर ते सिद्ध करावे लागतात. संविधानाप्रमाणे कायदेशीर लढाई लढावी लागते, केशव उपाध्ये यांचा काँग्रेसला सल्ला. निवडणूक आयोगाविरोधात 300 खासदार रस्त्यावर येतात, ही दुर्लक्ष करणारी बाब नाही, शरद पवारांचं वक्तव्य. निवडणूक आयोगाच्या भूमिकेमुळे लोकांच्या मनात संशय निर्माण झाला असून राहुल गांधींच्या आरोपानंतरही आयोग खबरदारी घेताना दिसत नसल्याची पवारांची टीका. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत ठाकरेंच्या शिवसेनेला शंका कुशंका. विधानसभेप्रमाणे मतचोरी होणार नाही याची काय खात्री? व्हीव्हीपॅट न वापरण्याचा निर्णय कारस्थानाचा भाग आहे का? दैनिक सामनातून सवाल. मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यात कटुता वाढली आहे. काही गावात मराठा ओबीसी एकमेकांशी व्यवहार करत नाहीयेत, एकमेकांच्या हॉटेल दुकानात जात नाहीयेत, हे घातक, शरद पवारांची प्रतिक्रिया. राजकीय दृष्ट्या काहीही होईल पण सामाजिक दृष्ट्या एकत्र यायला पाहिजे, शरद पवारांचं वक्तव्य.
मराठा आणि ओबीसी समाजासाठी सरकारनं दोन समित्या केल्या, मात्र दोन्ही समित्यांमध्ये एकाच जातीचे सदस्य आहेत, त्यामुळे ऐक्य घडवायचं तर समित्यांमध्ये एकाच जातीचे लोक का, शरद पवारांचा सवाल. काल बीडमध्ये बोलताना अजित पवारांनी माणुसकी हरवू देऊ नका असा सल्ला दिला, तर आज शरद पवारांनी पत्रकार परिषदेत एकीची वीण उसवू देऊ नका, कटुता कमी करा, सुसंवाद वाढवा असा सल्ला दिला. त्यामुळे शरद पवार आणि अजित पवारांचं सामाजिक सलोखा विषयात एकमत झाल्याचं दिसतंय. मी थांबलो नाही त्यामुळे मोदींना 75 नंतर थांबा असं म्हणू शकत नाही. मोदींच्या वाढदिवसानंतर शरद पवारांचं महत्त्वाचं वक्तव्य. मोदी आपल्या 75व्या वाढदिवसाला आल्याचंही पवारांनी सांगितलं. 75 नंतर थांबू असं बोललोच नव्हतं असं काही लोक म्हणतायत असं म्हणत शरद पवारांनी सरसंघचालक मोहन भागवतांनी काही दिवसांपूर्वी केलेल्या वक्तव्यावरून टोला लगावलाय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या कृत्याची हायकोर्टाकडून गंभीर दखल. इमारती पाडण्याच्या महानगरपालिकेच्या नोटीस कोणत्या अधिकारात रोखल्या, हायकोर्टाचा सवाल. नवी मुंबई महानगरपालिकेने दोन बेकायदा इमारतींना नोटीस बजावली होती. एकनाथ शिंदे हे स्वतःच बेकायदेशीर आहेत, त्यांचा पक्ष देखील बेकायदेशीर आहे, अशा व्यक्तीकडून बेकायदेशीर आदेशच येणार अशी टीका खासदार संजय राऊतांनी केली आहे. तर हिंमत असल्यास कारवाई करा, निरीक्षण नोंदवू नका असं आव्हान राऊतांनी दिलंय. दिवंगत आनंद दिघेंचा केवळ जिल्हा प्रमुख होते, खासदार संजय राऊत यांचं वक्तव्य. तर दिघेंचा फोटो बाळासाहेबांच्या बाजूला लावून काय साध्य करताय, ठाकरे ब्रँडचं महत्त्व कमी करायचंय म्हणून तुम्ही हे करत आहात का, संजय राऊतांचा सवाल. संजय राऊतांनी आनंद दिघेंवर केलेल्या वक्तव्यानंतर ठाण्यात शिंदेंच्या शिवसेनेचे कार्यकर्ते आक्रमक. टेंभीनाका आनंदाश्रम इथे राऊतांविरोधात आंदोलन करत आंदोलकांनी संजय राऊतांचा पुतळा जाळला. बाळासाहेब ठाकरे ब्रँड होते, तुम्ही ब्रँड नाही असं फडणवीसांनी उद्धव ठाकरेंना म्हटलं होतं. त्यावर तुम्ही ब्रँड नाही तर नशा नसलेली ब्रँडी आहात असं खोचक टीका करत संजय राऊतांनी फडणवीस आणि शिंदेंवर निशाणा साधलाय. लाडक्या बहिणींची संख्या अजूनही 2 कोटी 30 लाखाहून अधिकच. महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरेंचा निर्वाळा. लाभार्थ्यांची संख्या घटली नाही, कुठल्या तरी फेक पोर्टलनं खोटी बातमी केली, तटकरेंची प्रतिक्रिया. भाजप युवा मोर्चाकडून नमो युवा रनचं आयोजन. मुंबईतील कोस्टल रोडवरती 21 सप्टेंबरला नमो युवा रन. मुख्यमंत्री फडणवीस नमो युवा रनला हिरवा झेंडा दाखवणार. राज्यामध्ये यंदा MBA अभ्यासक्रमाच्या तब्बल 10,867 जागा रिक्त राहिल्या आहेत. तर आतापर्यंत 42,642 विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलेत. राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षानं दिलेल्या आकडेवारीनुसार ही बाब समोर आली आहे.
MBBS आणि BDSची दुसरी फेरी जाहीर. MBBS आणि BDS प्रवेशासाठी 20 सप्टेंबर ते 22 सप्टेंबर दरम्यान नोंदणी करता येणार. PUCचे दर 16% वाढणार. नवीन दर निश्चितीसाठी 5 राज्यांचा आढावा. परिवहन विभागानं नेमलेल्या समितीकडून PUC दरवाढीचा अहवाल तयार. तर शासन मंजुरी मिळाल्यानंतर नवीन दर राज्यभरामध्ये लागू केले जाणार. मीनाताई ठाकरेंच्या पुतळ्यावर रंग फेकल्याच्या प्रकरणी आरोपी उपेंद्र पावसकरला 20 तारखेपर्यंत पोलीस कोठडी. मुंबईकरांच्या सेवेत आणखी नवीन मोनोरेल दाखल. अजून 2 रेक दाखल होणार. 20 तारखेपासून मुंबईतील मोनोरेलची सेवा काही दिवसांसाठी बंद होणार. या काळात नवीन आणि अत्याधुनिक तंत्रज्ञानासह मोनोरेल मार्गिकेवरती बसवल्या जातील. राज्यातील नगरपरिषदा नगरपंचायतींमध्ये नमो गार्डन उभारणार. 394 कोटींचा निधी मंजूर. पंतप्रधान मोदींच्या वाढदिवसानिमित्त एकनाथ शिंदे यांची घोषणा. नरिमन पॉईंटवरती फ्लोटेल मरीना प्रकल्प उभारण्यात येणार. 30 सप्टेंबरपर्यंत प्रकल्प अहवाल सादर करण्याचे मंत्री नितेश राणेंचे आदेश. बहुचर्चित फ्लोटेल मरीना प्रकल्पाला गती मिळणार. विरार डहाणू रोड दरम्यान लवकरच 7 नवे रेल्वे स्टेशन्स होणार. चौपदरीकरणामुळे गर्दी टाळण्यास मदत होणार. 2 वर्षात प्रकल्प पूर्ण होणार. पुण्यात कोथरूड भागात गोळीबार, एक जण गंभीर जखमी. निलेश घायवळ टोळीच्या गुंडांकडून गोळीबार. गाडीला साईड न दिल्यानं गोळीबार केला. गोळीबारात प्रकाश धुमाळ गंभीर जखमी. मानेला आणि मांडीला गोळ्या लागल्यात. गोळीबारावेळी मुसा शेख, रोहित आखाड, गणेश राऊत हे गुंडही उपस्थित होते. कोथरूडमधल्या गोळीबारानंतर त्याच आरोपींचा आणखी एकावर हल्ला. सागर कॉलनीमध्ये उभ्या असलेल्या वैभव साठे यांच्यावर विनाकारण कोयत्यानं हल्ला केला. आम्ही इथले भाई आहोत असं म्हणत दहशत पसरवण्याचा प्रयत्न. पुण्यामध्ये गोळीबार करणारे गुंड विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांची खास माणसं. आमदार रोहित पवार यांची एक्सपोस्ट. आता गृहमंत्री या गुंडांवर कारवाई करणार की त्यांना पाठीशी घालणार, रोहित पवारांचा सवाल. सांगलीच्या कुरळप सर्वसेवा सोसायटीच्या सर्वसाधारण सभेमध्ये सत्ताधारी आणि विरोधकांकडून एकमेकांच्या अंगावर धावत धक्काबुक्की. 800 पैकी 121 सदस्य हे दुसऱ्या सोसायटीमध्येही आहेत. त्यांची नावं सोसायटीमधून कमी करण्याची विरोधकांची मागणी. सत्ताधाऱ्यांनी विरोध केल्यानं राडा. दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये मुसळधार पावसामुळे शेतीला तळ्याचं स्वरूप. हातातोंडाशी आलेलं खरीप पीक पूर्णतः पाण्याखाली गेल्यानं अतोनात नुकसान. उडीद, तूर, सोयाबीन, मूग या पिकांमध्ये गुडघाभर पाणी. सोलापुरातील मुसळधार पावसामुळे अक्कलकोट वागदरी रस्ता बंद. शिरसी येथील पूल पाण्याखाली गेल्यानं रस्ता बंद करण्याची वेळ.
सोलापूरच्या बार्शी तालुक्यामध्ये चांदणी नदीनं रौद्र रूप धारण केलंय. मांडेगाव, कांदलगाव, देवगावसह 8 गावातील हजारो हेक्टरवरची पिकं पाण्याखाली गेली आहेत. सांगलीच्या कुपवाड MIDCचा मुख्य रस्ता धोकादायक बनलाय. अवजड वाहतुकीमुळे दुचाकीस्वारांचा जीव मुठीत घेऊन प्रवास सुरू आहे. रस्त्याचं रुंदीकरण करण्याची मागणी. सांगलीच्या कवठे महांकाळ तालुक्यातील अलकुड एम ग्रामपंचायतीमध्ये बायोमेट्रिक पद्धतीनं ग्रामसभा. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या निमित्तानं उपक्रम. बायोमेट्रिक पद्धतीनं ग्रामसभा घेणारी अलकुड एम ही पहिली ग्रामपंचायत. मालेगाव बॉम्बस्फोटाप्रकरणी निर्दोष सुटलेल्यांना हायकोर्टाची notice. Sadhvi Pragya Singh Thakur, lieutenant colonel Prasad Purohit यांच्यासह 7 जणांना नोटिसा. 6 आठवड्यांनंतर पुढची सुनावणी होईल. नाशिकच्या चांदवडमधील शिंगवे इथे शेतात पाणी साचलं. मका बाजरी पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान. शासनानं तात्काळ पंचनामे करण्याची शेतकऱ्यांची मागणी. नंदुरबारमधील तापी नदीच्या सारंगखेडा आणि प्रकाशा बॅरेजचे दरवाजे उघडले. सारंगखेड्याचे 8 दरवाजे तर प्रकाशाचे 9 दरवाजे पूर्ण क्षमतेनं उघडले. तापी नदी पात्रात मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग. नाशिकमध्ये मखमलाबाद ग्रामस्थांकडून रास्ता रोको आंदोलन. नाशिक शहरातून मखमलाबादकडे जाणारा रस्ता खड्डेमय. रस्त्यावर बसून नागरिकांचं आंदोलन. नाशिक शहरातील रस्त्यांचा मार्ग मंत्री गिरीश महाजनांनी सोडवला. शहरामध्ये सिमेंटच्या रस्त्यांना प्राधान्य. महापालिकेच्या आढावा बैठकीत मंत्री गिरीश महाजन यांचा निर्णय. नाशिकच्या सातपूर परिसरात भर दिवसात तरुणाच्या अपहरणाचा प्रयत्न. 6 ते 7 जणांकडून तरुणाला गाडीत कोंबण्याचा प्रयत्न. जीव मुठीत धरून तरुणानं पळ काढत पोलीस ठाणं गाठलं. सातपूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल. मोबाईल शूटिंगच्या आधारे पोलीस तपास सुरू आहे. अहिल्यानगर शहरातील अवैध कत्तलखान्यावर महानगरपालिकेचा हातोडा. 2 दिवसापूर्वी शहरातील रस्त्यावरती गोमांस सापडल्यामुळे तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. बंजारा समाजापाठोपाठ बीडमध्ये धनगर समाज रस्त्यावर जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर सुंबरान आंदोलन करून लक्ष वेधलं. धनगर समाजाचा ST प्रवर्गात समावेश करा या मागणीसाठी आंदोलन. नांदेड जिल्ह्यातल्या किनवटमध्ये बंजारा समाजाचा उपजिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. हैदराबाद गॅझेटप्रमाणे बंजारा समाजाला आदिवासी प्रवर्गात आरक्षण द्यावं अशी मोर्चेकऱ्यांची मागणी. हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाचा ST प्रवर्गात समावेश करा, शिवसेनेचे आमदार बाबूराव कदम कोहळीकर यांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. त्याविरोधात नांदेडमध्ये आदिवासी समाज आक्रमक. आमदार बाबूराव कदम कोहळीकर यांच्या पोस्टरला चपलांचा हार घालून पोस्टर जाळत आंदोलन. बीड परभणीतील अतिवृष्टीनंतर गोदावरी नदीत पाण्याची आवक वाढली. नांदेडमध्ये गोदावरी नदी धोक्याच्या पातळीवर. जुन्या नांदेड शहरातील पूल पाण्याखाली. नदीकाठच्या अनेक गावात पाणी शिरल्यानं पूरसदृश परिस्थिती. परभणी जिल्ह्यात पावसाची संततधार सुरू. नगदी पिकं अद्याप पाण्याखाली. प्रशासनाकडून पंचनामेही नाहीत. मदत कधी मिळणार, शेतकऱ्यांचा सरकारला सवाल.
छत्रपती संभाजीनगरमध्ये पैठण कातपूर इथे संजय शिरसाटांनी अतिवृष्टीच्या नुकसानीची पाहणी केली. ट्रॅक्टरमध्ये बसून नुकसानीची पाहणी केली. नांदेडच्या किनाळा गावातील अवैध दारू विक्री बंद करण्यासाठी महिलांचा पुढाकार. अवैध दारू विक्री बंद करण्याचा सर्वानुमते ठराव. एक प्रत महिलांनी रामतीर्थ पोलीस ठाण्यात पाठवली. यवतमाळच्या आर्णीमध्ये पालिकेविरोधात रस्त्यावर रांगोळी काढून मनसेचं आंदोलन. गांधी गेट ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रस्ता दुरुस्त करण्याची मागणी. वाशिमच्या रिसोड तालुक्याला मुसळधार पावसानं झोडपलं. सततच्या पावसामुळे खरीप हंगामातल्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान. भंडारा तुमसर महामार्गावरून वाहनधारकांचा जीवघेणा प्रवास. जीवघेणे खड्डे वाचवताना अनेकांचा अपघात. महामार्गाची तातडीनं दुरुस्ती न केल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा. नागपुरातील नरखेडच्या खेडी खुर्दमध्ये शेतकऱ्यांचं आमरण उपोषण. आज उपोषणाचा चौथा दिवस. शेतीच्या पाणंद रस्त्यावरचं अतिक्रमण काढण्यासाठी शेतातच आमरण उपोषण. बुलढाण्याच्या नांदुरामध्ये नदीच्या पुरातून जाऊन वैद्यकीय अधिकाऱ्यांनी रुग्णसेवा दिली. अवधा गावामध्ये शासकीय डॉक्टरांचं कौतुक होत आहे. भंडारा बायपास महामार्गावर अज्ञात वाहनानं दोघांना चिरडलं. नागपूरहून छत्तीसगडच्या डोंगरगड इथं जाणाऱ्या दुचाकीला अज्ञात वाहनाची धडक. भीषण अपघातामध्ये दुचाकीवरच्या दोघांचा घटनास्थळीच मृत्यू. मुख्यमंत्री फडणवीसांनी मस्कऱ्या गणपतीचं दर्शन घेतलं. नागपूरच्या राजे भोसले कुटुंबियांकडून दरवर्षी पितृपक्षात मस्कऱ्या गणपती स्थापन करण्यात येतो. गौरी गणपतीसाठी तब्बल 6 लाख कोकणवासियांनी एसटीनं सुखरूप प्रवास केला. परिवहन मंत्री प्रताप सरनाईकांची माहिती. एसटीला 23 कोटी 77 लाख रुपयांचं उत्पन्न मिळालं. सिंधुदुर्ग जिल्ह्यात पहिल्यांदाच आफ्रिकन गोगलगाय आढळल्याची नोंद. कुडाळमधील पिंगुळी गावात आफ्रिकन गोगलगाय आढळली. आफ्रिकन गोगलगाय ही कुख्यात आक्रमक प्रजातींपैकी एक आहे. आणि यानंतर काही महत्त्वाच्या बातम्यांचा सविस्तर आढावा. पुण्यातल्या